रेल्वे मंत्रालयाने डिसेंबर 2025मध्ये राहुरी शनिशिंगणापूर या नव्या रेल्वे मार्गासाठी जमीन भूसंपादन करण्याबाबत गॅझेट प्रसिद्ध केले. म्हणजेच आता या नव्या रेल्वे मार्गासाठी जमीन अधिग्रहण करण्यास परवानगी मिळाली. या आदेशानंतर मात्र राहुरी व नेवासे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या झोपाच उडाल्या. यापूर्वी राहुरी विद्यापीठ, के. के. रेंज, मुळा धरणाला राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या आहेत. अनेक कुटुंबे विस्थापित झाली आहेत. आता पुन्हा या रेल्वे मार्गाचे भूत मानगुटीवर बसवण्यात आल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. आता या 21 किलोमीटर मार्गासाठी तब्बल 125 एकर बागायती शेती सरकारला द्यावी लागणार आहे. हा त्याग खरंच शेतकऱ्यांना परवडणार आहे का? हाच खरा प्रश्न आहे. आज हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. प्रादेशिक विकासाला चालना देण्यासाठी भारतीय रेल्वेने 2023 साली 980 किलोमीटर लांबीचे 18 नवीन प्रकल्प प्रस्तावित केले होते. त्यात नगर जिल्ह्यातील राहुरी शनिशिंगणापूर या रेल्वे मार्गाचा समावेश होता. या रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण झाल्यानंतर नगर जिल्ह्यात लॉजिस्टिक्स नोट्समध्ये राहुरी शनिशिंगणापूर या 21 किलोमीटर मार्गाचा प्रकल्प चर्चेत आला. मे 2025मध्ये या नवीन रेल्वे मार्गाच्या बांधकामाला मंजुरी मिळाली. 21.84 किलोमीटरच्या या मार्गासाठी 494.13 कोटी रुपये मंजूरही करण्यात आले. नगर जिल्ह्यातील शिर्डी व शनिशिंगणापूर या महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना यापूर्वी रेल्वेची थेट कनेक्टिव्हिटी नव्हती, परंतु याच मार्गावर रोज सुमारे 45,000 भाविक प्रवास करतात असा अहवाल होता. त्यामुळे या मार्गावर रेल्वेची मागणी पुढे आली. या मार्गामुळे नुसते शिर्डी व शनिशिंगणापूरच नाही तर राहुरीचे राहुकेतू मंदिर, नेवाशाचे मोहिनीराज मंदिर, नेवाशातील पैसे खाबांचे करवीरेश्वर मंदिर अशी धार्मिक स्थळे जोडण्याचीही अपेक्षा होती. सविस्तर प्रकल्प अहवालात या मार्गावर रोज 4 गाड्यांचा प्रस्तावही होता. या रेल्वे मार्गावर वर्षाला 18 लाख भाविक प्रवास करतील असे रेल्वेचे म्हणणे होते. या प्रस्तावित रेल्वे मार्गासाठी राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी, देसवंडी, कोंढवड, तमनर आखाडा, उमरे आणि ब्राह्मणी ही 6 गावे तर नेवासा तालुक्यातील सोनई व शनिशिंगणापूर या 2 गावांमधील जमीन अधिग्रहित केली जाणार आहे. या मार्गासाठी एकूण 125.33 एकर क्षेत्र भूसंपादित केले जाणार आहे. यात शेकडो गटांचा समावेश आहे. ही सर्व जमीन बागायती स्वरूपाची असून त्यावर ऊस, भाजीपाला, फळबागा अशी पिके आहेत. या जमिनींवर आज शेकडो शेतकऱ्यांचे संसार उभे आहेत. हीच जमीन अचानक विकास प्रकल्पाच्या नावाखाली हिरावून घेतली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे टेन्शन वाढले आहे. या रेल्वे मार्गाचा स्थानिक शेतकऱ्यांना काहीच फायदा मिळणार नाही. उलट त्यांच्या जमिनी जाऊन ते भूमिहीन मात्र होणार आहेत. अनेक गावांचे सामाजिक व आर्थिक संतुलन ढासळणार आहे. अनेकांचे संसार उघड्यावर पडणार आहेत.
अनेकांची घरेही यात जाणार आहेत. जेव्हापासून भूसंपादनाच्या नोटिसा या शेतकऱ्यांना आल्या तेव्हापासून अनेकांच्या डोळ्याला डोळा लागलेला नाही. याच प्रश्नावर सध्या राहुरी व नेवासे तालुक्यातील शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतल्याचे सांगितले जाते. या रेल्वे प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचे केवळ आर्थिक नुकसान नाही तर रोजगार, पुढील पिढ्यांचे भविष्यही संकटात सापडणार आहे. विकास आवश्यक आहे, मात्र विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होत असेल तर त्या विकासाचा पुनर्विचार होणे गरजेचे आहे, अशी भावना सध्या व्यक्त होत आहे. स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात न घेता, पर्यायी मार्गाचा अभ्यास न करता बागायती आणि सुपीक जमिनीवरच प्रकल्प राबवणे कितपत योग्य आहे, हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय हा रेल्वे मार्ग योग्य की अयोग्य हेही सुचवा. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.